नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या I C C महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशामध्ये केले जात आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए भारत आणि पर्याय क्रमांक बी श्रीलंका या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी I C C महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. लक्षात घ्या, पहिलाच प्रश्न महत्त्वाचा आहे, शंभर टक्के विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवू शकता. लिहून घ्या, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Operation Sindoor the untold story of India's deep strike inside Pakistan नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी के जे एस धिल्लन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? के जे एस धिल्लन असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे आणि पुस्तक प्रकाशित करण्यात आलं आहे जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते. या गोष्टी देखील तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, हे जे काही के जे एस धिल्लन आहेत हे कोण आहेत? निवृत्त लेफ्टनंट आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सुरुवातीचाच प्रश्न पुस्तक आणि लेखकासंदर्भात आहे. तर लगेच काय करूया, नवनवीन प्रकाशित झालेले जे काही पुस्तक आहेत त्यांचे जे काही लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, the cone science network हे पुस्तक लिहिलं आहे सुगत श्रीनिवास राजू यांनी. M S Swaminathan the man who fed India Priyamvada Jaykumar. The weight loss revolution weight loss drugs and how to use them doctor Ambrish Mithal आणि शिवम वीज यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. Gunned down murder of an Olympic champion हे पुस्तक लिहिलं आहे संदीप मिश्रा यांनी. व्हाय the constitution matters न्यायमूर्ती D Y Chandrachud. Justice denied justice lost हे पुस्तक लिहिलं आहे कांचन चक्रवर्ती यांनी. In praise of coalition politics हे पुस्तक लिहिलं आहे मनोज के झा यांनी. Mother Mary comes to me हे पुस्तक लिहिलं आहे अरुंधती रॉय यांनी.
The Chola Tigers the Avengers of Somnath हे पुस्तक लिहिलं आहे अमिश त्रिपाठी यांनी आणि Operation Sindoor the Untold Story of an India's Deep Strike Inside Pakistan हे पुस्तक लिहिलं आहे या ठिकाणी के जे एस धिल्लन यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या देशाच्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून युद्ध मंत्रालय असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? म्हणजेच काय, डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स याचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? डिपार्टमेंट ऑफ वॉर अशा प्रकारे या ठिकाणी नामकरण करण्यात आलं आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युएसए, अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अजून एक गोष्ट, हे जे काय डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स आहे त्याचं नाव काय बदलण्यात आलं आहे? डिपार्टमेंट ऑफ वॉर असं तर करण्यात आलंच आहे. सोबत सोबत संरक्षण मंत्री हे जे काही पद आहे त्याचं सुद्धा नाव बदलून काय करण्यात आलं आहे? युद्ध मंत्री. सेक्रेटरी ऑफ या ठिकाणी डिफेन्स जे होतं त्याला आता काय करण्यात आलं आहे? सेक्रेटरी ऑफ वॉर असं या ठिकाणी संबोधलं जाणार आहे. वर्तमानमधील मग सेक्रेटरी ऑफ वॉर कोण आहेत? पीट हेगसेट असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पीट हेगसेट असं त्यांचं नाव आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हे जे काही नामकरण करण्यात आलेलं आहे ते बऱ्याच वेळेला करण्यात आलं आहे. सतराशे एकोणनव्वद एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये नाव काय होतं? युद्ध मंत्रालय. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये बदललं, नवीन काय केलं? संरक्षण मंत्रालय. आता परत दोन हजार पंचवीस मध्ये बदलून काय करण्यात आलं? युद्ध मंत्रालय. बरोबर, एवढंच या ठिकाणी गोष्टी होत आहेत त्या ठिकाणी. पर्याय क्रमांक सी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाच्या संरक्षण मंत्रालयाचं नाव बदलून युद्ध मंत्रालय असं या ठिकाणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अमेरिका वर्तमानमधील अध्यक्ष आहेत सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे डोनाल्ड ट्रम्प, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणते राज्य हे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे ज्या राज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याने या ठिकाणी किंवा केरळ राज्य हे या ठिकाणी भारतातील पहिलं असं राज्य ठरलं आहे ज्याने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केलेला आहे किंवा करण्याची घोषणा केलेली आहे. पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला, मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, एन पी सी आयने निवडक श्रेणींसाठी यू पी आयची जी काही डेली लिमिट होती, दैनिक मर्यादा होती, ती किती लाखांपर्यंत वाढवलेली आहे, एक्सटेंड केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दहा लाखापर्यंत केलेली आहे. आतापर्यंत या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत काही गोष्टी. एन पी सी आयचा फुल फॉर्म आहे National Payments Corporation of India. सध्या जी काही वर्तमानमधील जी काही मर्यादा आहे ती किती आहे? एक लाख आहे. आता ती या ठिकाणी जी काही श्रेणी आहे ती वाढून किती केली आहे? दहा लाख केलेली आहे. परंतु याच्यामध्ये एक कॅच आहे, लक्षात घ्या. हे बदल फक्त पी टू एम म्हणजेच काय, पर्सन टू मर्चंट व्यवहारावरती लागू होणार आहे. पी टू पी नसणार आहे. पी टू पी म्हणजे काय, पर्सन टू पर्सन, व्यक्तीपासून व्यक्तीकडे या ठिकाणी व्यवहाराची मर्यादा अजूनही प्रतिदिन एक लाख रुपये एवढीच असणार आहे. आणि P to M person to merchant, बरोबर का नाही, ह्या व्यवहारासाठी जे काही बदल आहेत ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहेत. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए दहा लाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, थायलंड देशाचे नवीन म्हणजेच बत्तीसाव्या क्रमांकाचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अनुतीन चार्नविराकुल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनुतीन चार्नविराकुल असं त्यांचं नाव आहे. हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बत्तीसावे पंतप्रधान या ठिकाणी बनलेले आहेत थायलंड देशाचे. ठीक आहे, प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनियुक्त करण्यात आलेले पंतप्रधान यांच्याबद्दल. तर लगेच काय करूया, दोन हजार पंचवीस मध्ये वेगवेगळ्या देशाचे जे काही नवनिर्वाचित या ठिकाणी पंतप्रधान झालेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आयर्लंडचे ठरलेले आहेत मायकेल मार्टिन, कॅनडाचे आहेत मार्क कार्नी, ऑस्ट्रेलियाचे आहेत अँथनी अल्बानीज, सिंगापूरचे आहेत लॉरेन्स वोंग, येमेनचे आहेत सालेम बिन ब्रेक, सुदानचे आहेत कामिल अल तय्यब इद्रिस, पोर्तुगालचे आहेत लुईस मॉन्टेनेग्रो, युक्रेनचे आहेत युलिया स्वेरेंडेन्को, रवांडाचे आहेत जस्टिन नेस्नी युम्बा, म्यानमारचे आहेत युनोसॉ, जमैकाचे आहेत अँड्रू हॉलनेस आणि थायलंडचे आहेत अनुतीन चार्नविराकुल. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्य सरकारने बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा निर्णय घेतलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्य सरकारने बॅलेट पेपरवरती जे काही इलेक्शन्स असतात, मतदान असतात, बरोबर का नाही, ते घेण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. दोन चार पॉईंट लिहून घ्या. स्थानिक निवडणुकांसाठी बॅलेट पेपर वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाला याची शिफारस सुद्धा करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत आणि शहरी स्थानिक संस्थांच्या निवडणुकांसाठी होणार आहे आणि बेंगलोर महानगरपालिका निवडणुकाही या ठिकाणी बॅलेट पेपरवरती होणार आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर या ठिकाणी कर्नाटक राज्य सरकारने बॅलेट पेपरवरती मतदानाचा जो काही निर्णय आहे तो नुकताच घेतलेला आहे. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलोरू. या ठिकाणी चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीस मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कार्लोस अल्काराज असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कार्लोस अल्काराज असं त्यांचं नाव आहे. यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीस मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. याच्या संदर्भातच पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, याच यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर आर्यना सबलेन्का यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे. अमांडा अनिसिमोवा यांचा या ठिकाणी पराभव करत हे विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. दोन्ही प्रश्न सलग या ठिकाणी क्रीडा स्पर्धेबद्दल आहेत. तर झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या लेटेस्ट क्रीडा स्पर्धा आहेत त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पॅन अमेरिकन कप दोन हजार पंचवीस पुरुषांचं विजेतेपद अर्जेंटिनाने जिंकलं. याच पॅन अमेरिकन कप दोन हजार पंचवीसमध्ये महिलांचं विजेतेपद अर्जेंटिनाने जिंकलं. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद या ठिकाणी जिंकलं आहे झारखंडने. तर याच पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे हॉकी पंजाबने. भारताचा एकोणनव्वदाव्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे रोहित कृष्ण एस. तर दोन हजार पंचवीसचा U E F A super cup या ठिकाणी जिंकलेला आहे पॅरिस सेंट जर्मेन यांनी. त्यानंतर सायपन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसचं विजेतेपद तान्या हेमंत यांनी जिंकलं. तर quant box Chennai grand masters दोन हजार पंचवीसचं विजेतेपद विन्सेंट किमर यांनी जिंकलं. त्यानंतर दुरंत कप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकलं. तर सॅफ सेव्हन्टीन म्हणजे सॅफ सतरा वर्षाखालील महिला अजिंक्यपद जिंकलं आहे भारताने. आणि latest U S open tennis दोन हजार पंचवीसमध्ये पुरुषांचं विजेतेपद या ठिकाणी एकेरी या प्रकारच्या खेळामध्ये जिंकलं आहे कार्लोस अल्काराजने. तर याच यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीस महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं आहे आर्यना सबलेन्का यांनी. व्हिडिओची जी काही स्पीड आहे ती थोडीशी फास्ट होत असेल तर व्हिडिओची स्पीड तुम्ही या ठिकाणी थोडीशी स्लो करून पाहू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावरती आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश या ठिकाणी एकशे तिसाव्या क्रमांकावरती आहे. कशामध्ये? तर मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसच्या निर्देशांक यादीमध्ये. मग वेगवेगळ्या झालेले जे काही प्रकाशित झालेले जे काही निर्देशांक आहेत, निर्देशांक म्हणजे काय? इंडेक्स, बरोबर. याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. एफ डी आय प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये पंधरावा, ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये एकाहत्तरावा, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये नव्याण्णव, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा, फिफाच्या क्रमवारीमध्ये एकशे तेहतीसावा, हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये सत्याहत्तरावा, जागतिक स्पर्धात्मकता रँकिंगमध्ये एक्केचाळीसावा, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, तर मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तिसावा. पुढचा प्रश्न, एन एच पी सी म्हणजेच काय, नॅशनल हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी भूपेंद्र गुप्ता असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, एन एच पी सीचे ते नवीन या ठिकाणी चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एन एच पी सी म्हणजेच काय, national hydro electric power corporation. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय या ठिकाणी कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील पहिले इंडियाज फर्स्ट डिजिटल कृषी संचालनालय या ठिकाणी बिहार राज्याच्या अंतर्गत स्थापन करण्यात आलेलं आहे. जाता जाता बिहारबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्वाचं धरण इंदापुरी नावाचं. शेवटचा प्रश्न, कापूस उत्पादक समुदायाला प्रोत्साहन देण्यासाठी कापूस किसान ॲप कोणी या ठिकाणी सुरू केलेला आहे? कापूस नाही, कपास किसान ॲप. लक्षात घ्या, कपास आहे, कापूस नाही. कपास किसान ॲप कोणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए गिरिराज सिंग असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? या ठिकाणी जे काही कापूस उत्पादक करणारे समुदाय आहे शेतकऱ्यांची, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कपास किसान ॲप या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतामध्ये अलीकडे जाहीर झालेल्या G S T two point O अंतर्गत किती आता कर स्लॅब अंतिम करण्यात आलेले आहेत? एक कर स्लॅब, दोन कर स्लॅब, तीन कर स्लॅब की चार कर स्लॅब? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.